चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
शिरटी पतसंस्थेच्या वार्षिक सभेत वजीर रेस्क्यू फोर्सच्या टीमचा सत्कार. आपत्तीसाठी लागणारा ड्रोन कॅमेरा पतसंस्थेकडून देण्यात येणार. शिरटी येथील प्रकाश ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा मोठ्या उत्साहात संपन्न झाली. सभेदरम्यान आपत्कालीन प्रसंगी धावून येणाऱ्या वजीर रेस्क्यू फोर्सच्या टीमचा विशेष सत्कार करून त्यांच्या या सामाजिक कार्याला शुभेच्छा देण्यात आल्या. सन दोन हजार पाच, दोन हजार एकोणीस, दोन हजार एकवीस आणि दोन हजार चोवीस या महापुराच्या काळात त्यांनी जीव धोक्यात घालून बजावलेली कामगिरी तसेच गेली वीस वर्ष आपत्ती व्यवस्थापन दरम्यान या टीमने तालुक्यातील नागरिकांसाठी धावून जाऊन विशेष मदत केली आहे. वार्षिक अहवालात या कार्यक्रमात वजीर रेस्क्यू फोर्सचा सत्कार करण्यात आला. सत्कारनंतर मनोगत व्यक्त करताना वजीर रेस्क्यू फोर्सचे रऊफ पटेल म्हणाले, आपत्ती व्यवस्थापनासाठी लागणारं साहित्य आम्हाला मिळावे अशी विनंती केली तर संस्थेच्या वतीने आपत्तीसाठी लागणारे ड्रोन कॅमेरा देण्याचे यावेळी जाहीर करण्यात आले. त्याचबरोबर शिरटी गावातील काही संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनीही वजीर रेस्क्यू फोर्सला साहित्यासाठी मदत करण्याची ग्वाही दिली. अशाच प्रकारची मदत तालुक्यातील प्रत्येक ग्रामपंचायत सदस्य, प्रत्येक पक्षाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, तालुक्यातील सर्व उद्योगपती, छोटे मोठे व्यावसायिक, त्याचबरोबर तालुक्यातील आमदार, खासदार व त्यांचे सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या संस्थेकडून आपत्तीला लागणारे सर्व साहित्य देऊन सहकार्य करावे अशी इच्छा रऊफ पटेल यांनी व्यक्त केली. या दिलेल्या साहित्यामुळे एखाद्याचा जीव जरी वाचला तर आपण केलेली मदत मोलाची असणार आहे असे सांगितले. या सभेत या सभेत संस्थेचे पदाधिकारी, सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.